विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस I P. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस.
तीच माहिती घ्यायला मी आलो होतो. का कसं कसं घ्यायचं, काय झालं, police कधी पोहोचले, काय पोलिसांनी काय कारवाई केली, तीच माहिती घ्यायला आलो होतो. त्यांच्या तपासामध्ये पंचनामा करतील, पुढची कारवाई करतील, आरोपी जे काय असतील ते धरून आणतील, त्याच्यामुळे पुढे कारवाई करतील.
दोन्ही गटातून जवळपास त्रेसष्ट जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये अरुण जोशी म्हणून जे पी एस I आहे त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला आहे. सोळा जणांना पोलिसांनी अटक केला आहे. म्हणजे कोपरगावात तणावपूर्ण शांतता आहे. मात्र त्या ठिकाणच्या परिसरातले लोक जे आहेत ते घाबरून गेले आहेत. काय सांगणार या प्रकरणाकडे?
ते- तेच माझ्या शिवसाहेबाचं नाव त्याच्यामध्ये आल्यामुळे ते जरा माहिती घ्यायला आलो, त्याचा काय संबंध आला, कसा आला, तीच माहिती घ्यायला आलो. तर आता काय पुढे कारवाई करते त्याची.
पोलिसांची काय चर्चा झाली आहे आणि पोलिसांनी काय आश्वासन दिलं?
पोलिसांनी आश्वासन काही दिलेलं नाही. पोलिसांनी एवढं सांगितलं, आम्ही आमचं काम करणार आहे, आम्ही आपली पंचनामा असेल, जी काही कारवाई असेल, चार्जशीट भरणं असेल, तेवढं आम्ही काम करू. तुम्हाला तुमच्या पद्धतीने जे काही तुम्हाला करायचं ते कोर्टामध्ये करा.
नेमका हा वाद कशामुळे झाला होता याची काय माहिती आहे?
काहीतरी गाडी गेली, ज्या ठिकाणी गरबा खेळणारे लोक होते, महिला होती, त्यांच्या तिथं गाडी कोणीतरी घातली, ती गाडी कोणी कुठल्या तरी महिलेला कट मारली, असं एका गटाचं म्हणणं आहे. दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे का आमच्या गाडीवर दगडफेक किंवा आमच्या गाडीला अडवलं, असं काहीतरी झालं आणि त्या वादातून हे सगळं पुढे आलं.
पोलिसांनी काय आश्वासन दिलंय का?
नाही, पोलिसांनी काही आश्वासन दिलेलं नाही. पोलिसांनी सांगितलं तुमच्या पद्धतीने करा, आमच्या पद्धतीने आम्ही कामकाज करणार आहे. आणि जे काय आता सार्वजनिक उत्सव असतात त्यांना काही नियम घालून दिलेले असतात, त्या पद्धतीने आम्ही आता ते बाकीच्या मंडळांना त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करायला लावू.
नेमकं या प्रकारामुळे कोपरगावातील जे नागरिक आहेत किंवा जे मंडळ आहेत ते घाबरले आहेत. तर काय तुमचं आव्हान?
नाही, माझं सगळ्या मंडळांना हेच राहील का आपले जे काही नगरपालिकेचे नियम आहेत किंवा police स्टेशनने आपल्याला घालून दिलेले नियम असतात, जे काही परवानगी घेणं असेल, त्या सगळ्या गोष्टी आपण रितसर कराव्या, जे काही नियम घालून दिले त्याचं पालन करावं आणि त्या पद्धतीने आपला उत्सव साजरा करावा.
पी एस I कसं आहे त्याचं नाव आल्यामुळे त्या अस्तित्वाला देखील धोका निर्माण होतो. ते कसं बघता? यावर यापुढे तुमचं काय?
नाही, त्याचा काही संबंध नाही. त्यांचं नाव आलं की आता तिथं परिसरात राहिला आहे, त्यांच्या परिसरात भांडणं झाल्यानंतर स्वाभाविक माणूस बाहेर जाऊन पाहतो काय झालं काय. त्या भांडणाच्या याच्यामध्ये अं, पोलिसांशी चर्चा करणं असेल किंवा काय थोडाफार वाद झाला असेल, पण त्याच्यामध्ये काही एवढं चांगलं काही विषय.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.